भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वावोशीतील नाना टिळक व विवेकानंद प्राथमिक शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त संविधान निर्माते नव्हते, तर सामाजिक समतेचे द्योतक आणि परिवर्तनाचे प्रतीक आहेत. त्यांच्या विचारांचा प्रसार करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे, असे प्रतिपादन विकास सहयोग प्रतिष्ठानचे अविनाश दोंदे यांनी केले व उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केले. विद्यार्थ्यांनी देखील आपल्या मनोगतामधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती देऊन आदरांजली व्यक्त करण्यात आली. यावेळी विकास सहयोग प्रतिष्ठानतर्फे अविनाश दोंदे, कांचन सावंत, ग्रामपंचायत सदस्या रिया वालम, मुख्याध्यापिका विद्या घरत, शिक्षिका मानसी केदारे, पालक सदस्य जितेंद्र सावंत, जान्हवी मोरे, आरती पाटील उपस्थित होते. Karjat Live साठी जतीन मोरे, खोपोली.